स्लो कसे घासत घासत यायला लागलेत बघा. हे बघा आकाश बघा. हा हा, अरे ही कोण आली? ही कोण आहे? मयुरी.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
गायस हे बघू शकता तुम्ही, वालई पाड्याचं काला टाकू आलेला आहे तिथे आता. तर नमस्कार मित्रांनो, मी विनीत वळवी तुमच्या सर्वांचं स्वागत करतो Pandav Vlogsच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आज आम्ही चाललेले आहेत रिसॉर्टला, ड्रीम वर्ल्ड रिसॉर्ट जो आहे नवापूरमध्ये, तो विरारमध्ये. तर आज आम्ही सर्व पब्लिक निघालेले आहेत रिसॉर्टला जायला आणि रिसॉर्टवर खूप जास्त धमाल मजा मस्ती करतो. पाठीत आकाश आणि यश आहेत, ते पण रेडी झालेले आहेत. आता लगेच आम्ही निघतो आणि आमची बाकीची पलटणसुद्धा येईल आणि मग आम्ही जातो रिसॉर्टला आणि खूप धमाल मस्ती करतो. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर गायज आता आम्ही आलेले आहेत नालासोपारा स्टेशनला आणि आमची अजून बाकीची पलटण यायची बाकी आहे, ती पण आता थोड्याच वेळात येतील आणि मग आम्ही दाखवतो सर्व आमची पलटण.
मी ते येणार नाही. आम्ही टकलू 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 त्याच्यामध्ये.
तर गायज आमची पूर्ण मंडळी आलेली आहे. तर गायज आम्ही आहेत विरार नालासोपारा स्टेशनला आणि आमची पब्लिक सर्व तिकडे आहे. दाखवतो थोड्या वेळात, आता ट्रेन पकडतो. आमची हालत बघू शकता तुम्ही हे इथं. तर गायज आम्ही आलेले आहेत आता विरारला आणि आमचा हा भाऊ विसरला त्याचे कपडे रिक्षामध्ये आणि ही आमची इथे सर्व मंडळी. तर गायज आम्ही आता चाललेले आहेत फायनली बसमध्ये बसायला. मंथन नाही, ड्रीम वर्ल्ड. ही आमची बस.
तर या ठिकाणी आम्ही बसलेले आहेत ड्रीम वर्ल्डच्या बसमध्ये आणि थोड्याच वेळात आम्ही पोहोचू आता ड्रीम वर्ल्ड रिसॉर्टला.
तर गायज आम्ही फायनली ड्रीम वर्ल्ड रिसॉर्टच्या इथे खालती उतरले आणि हा इथे समोर रिसॉर्ट तुम्ही बघू शकता. आता आम्ही जातो, तिकिटांचं सर्व काय जे काय ते करतो आणि मग जातो रिसॉर्टमध्ये मजा करायला. ही सर्वजण बसमध्ये खूप कंटाळली. बसवाल्यांनी जाम टाइमपास केला. जर तुम्ही येतील प्री बुक करून तर बसमध्ये जाम टाइमपास करतात. तुम्ही रिक्षाने या, जरा बरं वाटेल तुम्हाला, सुखाने आनंदाने याल. बसवाले जाम टाइमपास करतात. प्रायव्हेट गाडी करा, रिक्षा करा, तर काय करा पण हा बघा सगळे कसे थकाटले, जाम कंटाळा आला सगळ्यांना.
पुरी लाल होईल तुमची बसमध्ये.
आता जाऊन कदाचित झोपतील. आमची मयू बघा लाजायला लागले. तर गायज आम्ही फायनली सर्व तिकीट वगैरे घेतलेली आहेत आणि आता आम्ही लगेच जातो आतमध्ये. हे बघा इथं ह्यांच्याकडं. तर गायज आम्ही रिसॉर्टमध्ये एंट्री मारलेली आहे आणि ह्या ठिकाणी तुम्ही माझ्या मागे बघू शकता हा रिसॉर्ट ड्रीम वर्ल्ड कसा भारी आहे. सर्वजण वेगवेगळ्या जागेवर आहेत. ते बाकीचे तिकडे तुम्ही बघू शकता, हे लागलेले आहे तिथे फोटोशूट करायला. ते फोटोशूट करतायत तोपर्यंत मी तुम्हाला थोडाफार रिसॉर्ट दाखवतो.
त्यानंतर मग जातो लगेच नाश्ता करायला, त्यानंतर मग लगेच जाऊन कपडे चेंज करून आणि मग जातो रिसॉर्टला फुल धमाल मस्ती करायला. गाईज, तुम्ही बघू शकता हा रिसॉर्ट काय भारी आहे, खूप जास्त मजा येणार आहे या रिसॉर्टमध्ये. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता या मुली आलेल्या आहेत इकडे चेंजिंग करून. गाईज, या ठिकाणी सर्वजण लागलेले आहेत नाश्ता करायला. बघा कसे नाश्ता करतायत. मी पण तिथे माझी प्लेट ठेवलंय आणि आता जाऊन नाश्ता करतो आणि मग भेटतो लगेच चेंज करून थोड्याच वेळात. गाईज बघा मी किती पाव खाल्ले, सगळे इकडनं कट्टी मारले, पण मी एकट्याने 6 पाव ठुसलेले आहेत. अजून 2 इथे पाव पेंडिंग आहेत. हे बघा आमची ताई सांगते हिने 4 पाव खाल्लेले आहेत, बाकीचे सगळे 2 पाव मध्ये त्यांचा भरला, पण मी काय कमी खाणार आहे नाही, अजून 6 पाव खाल्लेले आहेत. बघा आता पुढे अजून काय काय धमाल मस्ती करतो ती. तर गाईज, जर तुम्ही ड्रीम वर्ल्ड रिसॉर्टला आले तर तुम्ही रूम सुद्धा बुक करू शकता. रूमची प्राइस आहे 1000 रुपीज. हा बघा इथे रूम आहे, हा आम्ही बुक केलेला रूम आहे, रूम नंबर 20. रूम बघा कसा आहे. या रूममध्ये तुम्हाला बघायला भेटतील 2 फॅन, ही खिडकी आहे, या खिडकीची हे बघा तुम्हाला दाखवतो खिडकीचं मध्ये बघा इथे थोडीसे त्यांनी मिस्टेक केले लावताना. सो जर तुम्ही रूम बुक करतील तर थोडासा चेक करा रूम कसा आहे. बाकी सर्व तुम्ही बघू शकता बाथरूम आहे, बाथरूमला लाईट आहे आणि एकदम बाकी सर्व फर्स्ट क्लास आहे. आम्ही सगळी पोरं या रूममध्ये आहे आणि फटाफट चेंज करतो आणि जातो पाण्यात धमाल मस्ती करायला. गायज, तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर करा लवकर. तर गायज, आम्ही सर्व पोरं आता निघालेले आहेत पाण्यात जायला, फुल धमाल मस्ती करतोय आम्ही. बघा तुम्ही रिसॉर्ट एक नंबर आहे. तर गायज, या ठिकाणी बघू शकता आमचे तिघ जण चाललेले आहेत मॅट स्लाइड करायला आणि मस्तपैकी बघा ही वाली मॅट स्लाइड करतायत. गायज, तुम्ही या ठिकाणी बघू शकता या ठिकाणी 3 मॅट स्लाइड आहेत, 2 डीप स्लाइड आहेत ह्या आणि एक ही ट्यूबवाली स्लाइड आहे. किती खूप साऱ्या स्लाइड्स आहेत बघू शकता. या इथे अजून 5 स्लाइड आहेत. त्यानंतर हा इथे रेन डान्स आहे. त्यानंतर इथे छोट्या मुलांसाठी आहे. येथे तर इकडे मजा करू शकता तुम्ही पण खूप. आणि त्याच्या लास्टला आहे त्या साईडला वेव पूल, सर्वात खतरनाक आणि भारी. तर गाईज, माझा मोबाईल जो होता तो बॅगेमध्ये होता, त्यामुळे मी अजूनपर्यंत काहीच शूट घेतला नाही. आता सर्वजण जेवायला गेलेले आहेत. ही बघा जेवायला किती रांग आहे, दाखवतो तुम्हाला, तर बघत राहा एक मिनिट. तर गाईज बघू शकता रांग किती मोठी लागलेली आहे आणि मी आलो फटाफट.
तर गाईज, आम्ही लागलेलो आहे तिथे जेवण्यासाठी. हे इथे व्हेजची थाली आणि ही इथे नॉनव्हेजची थाली. तुम्हाला खाण्यामध्ये खूप सारे वेगवेगळ्या प्रकारच्या मेन्यू भेटतील, ते पण तुम्हाला मी नंतर दाखवतो. तर गाईज, आता माझं जेवण झालेलं आहे. जेवणामध्ये दोन प्रकारच्या व्हरायटी आहेत, व्हेज नॉनव्हेज. व्हेजमध्ये तुम्हाला बघायला मिळेल डाळ भात पुरी, दोन प्रकारच्या भाज्या, त्याच्यासोबतच हलवा आहे, गाजरचा हलवा, त्याच्यानंतर पापडी, लोणचं, खूप काय काय भारी व्हरायटी आहेत. आणि नॉनव्हेजमध्ये तुम्हाला बघायला मिळेल चिकन आहे, चिकनचा रस्सा आहे, चिकन 65 आहे, खूप काय काय मिळतं. गाईज, आम्ही बघू शकता या रूममध्ये बसलेले आहेत. हा आम्ही रूम घेतलेला आहे रेंटवर. जर तुम्ही ड्रीम वर्ल्डला येतील तर तुम्ही जर तुम्हाला थोडंफार डिटेल देतो, जर तुम्ही ड्रीम वर्ल्डला येतील तर त्याची 700 रुपये एंट्री फी आहे. जर तुम्ही ऑनलाईन वेबसाईट ड्रीम वर्ल्डच्या, ड्रीम वर्ल्ड ना, हां, ड्रीम वर्ल्डची जी ऑनलाईन वेबसाईट आहे त्याच्यावर तुम्हाला नंबर मिळेल. त्याच्यावर जर तुम्ही गेले तर तुम्हाला त्याच्यावर नंबर आहे, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट केला तर तुम्हाला डिस्काउंट पण मिळतो. आम्हाला तसा मिळाला थोडाफार डिस्काउंट, तुम्ही पण या, डिस्काउंट मिळेल. आणि रूमचा रेंट आहे 1000 रुपये, त्यासोबत लॉकरसुद्धा मिळतात, चेंजिंग रूम पण मिळतो. पण जर तुम्ही तुमच्या जोडीला कोण मुली असतील तर शक्यतो तुम्ही रूम घ्या रेंटवर, चांगलं पडेल तुमच्यासाठी. पण जर फक्त पोरं असतील तर चेंजिंग रूम तुमच्यासाठी बस झाला, पोरांना काय जास्त गरज नाही लागत. गायज, आता आम्ही परत रूमवर थोडीफार आराम केला आणि आता परत स्लाइड वगैरे चालू झालेले आहेत. 2 वाजता स्लाइड परत चालू होतात. आता आम्ही जातो परत आणि फुल धमाल मस्ती करतो, दाखवतो थोडाफार शूट. आता सकाळपासून तर शूट नाही घेतला, आता तरी थोडाफार घेतो. आणि माझा घसा पूर्ण गेलाय, कारण का ब्लिचिंगवालं पाणी गेलं तोंडात.
गाईज बघू शकता आमचा एक मित्र सार्थक कसा नाचायला लागला इथं. फायनली रियाला बसवलाय स्लाइड मध्ये. तुम्हाला क्लिअर दिसेल की नाही माहिती नाही, बट स्टील तुम्ही बघा एवढे घाबरते ना ती. अटकले वाटत. 2-3 वेळा बकेट भरून खाली आला, पण ती रियाचं काय उतरलीच नाही अजून खाली. फायनली या इकडे उतरल्या घसरत घसरत. काय यार या पण ना. गाईज या ठिकाणी सर्वजण वरती गेलेले आहेत आणि वरतून तिघ जण आले, यश, सार्थक आणि अनिकेत. हे हात पकडत येतात ना म्हणून जाम स्पीड स्लो होते. हे बघा एकच जण आला. हे बघा किती स्लो, कसे घासत घासत यायला लागलेत बघा. हे बघा आकाश बघा. हा हा अरे ही कोण आली? ही कोण आहे? मयुरी, भूमिका, दामिनी, सगळे बघा कसे घासत घासत यायला लागलेत.
कैसे कैसे लोग रहते हैं यार.
हे हर्षित सारखा सारखा वरती रिटर्न जात आहे. गायस हे बघू शकता तुम्ही वालईपाड्याचं कालं डाकू आलेला आहे तिथे. आता बघू शकता या ठिकाणी अजून एक पूल आहे. टोटल 1 2 3 4 5 6 पूल आहेत टोटल. या ठिकाणी हा वेव पूल आहे, तो सध्या बंद केलाय, तो नंतर चालू होईल. त्यानंतर या ठिकाणी हा एक छोटा पूल आहे आणि हा वरती दगडांचा एक छोटासा एक तिथे पूल आहे. तर गाईज आता मी परत आलेलो आहे रूमवर, थोडाफार शूट घेतला. आता त्यानंतर मोबाईल ठेवतो. आता स्विमिंग पूलमध्ये काय फोन नेऊ शकत नाही, वॉटरप्रूफ फोन नाही म्हणून. आणि तिथे कवर विचारले तर कवर पण नव्हते, कवरचा स्टॉक संपलेला. तर मग आता काय करू म्हणून जातो, फोन ठेवतो आता बॅगेत आणि जाऊन पूर्ण धमाल मजा मस्ती करतो. तर थोडंसं यार ॲडजस्ट करा, क्लिप्स तर मी स्वतःहून नाही टाकू शकत कारण का फोन वॉटरप्रूफ नाही आहे. बट तुम्ही व्हिडिओला लाईक करा, तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघितला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. भेटतो तुम्हाला आता थोड्या वेळानंतर, मजा मस्ती करू त्याच्यानंतर. तर गायज पूर्णपणे मजा करून आता आम्ही कपडे वगैरे सगळे चेंज केले, रूम बीम लॉक केला आणि आता निघाले घरी जायला. तुम्हाला जी काय व्लॉगची डिटेल इन्फॉर्मेशन आहे मी ती लास्टला, एकदम लास्टला देईन. जर तुम्ही व्लॉग तिथपर्यंत बघतील तरच तुम्हाला व्लॉगची पूर्ण म्हणजे ड्रीम वर्ल्डला येण्याचा रस्ता, कसं यायचं, किती खर्च, खाण्यापिण्याच्या सोयी सुविधा जे काय आहे ते, स्लाईड किती आहेत, कसं आहे ते सर्वच्या सर्व सांगेन. फक्त तुम्ही लास्टपर्यंत बनून राहा. लगभग थोड्याच वेळात व्लॉग संपेल. तर सी you.
तर गाईज, लास्टला आम्ही आता येऊन ना गोला घेतला, बट इथे थोडासा एक इश्यू आहे, गोला 20 रुपयाला मग तुम्हाला भेटतो. बघा, तुमची इच्छा असेल तर तुम्ही नक्कीच घेऊ शकता गोला.
होय, तुझा कोणता?
तर गायज, तुम्ही आता गोला घेतला आणि सर्व मेमरीजसोबत या ड्रीम वर्ल्डला मी विदा करतो. लास्ट एकदा ड्रीम वर्ल्डला बघतो आणि त्यानंतर गुड बाय. हाच तो ड्रीम वर्ल्ड जिथे आम्ही खूप एन्जॉय केलं, मजा केली. सी you dream world, परत लवकरच येऊ इथे फिरायला, अजून नवीन मेमरीज बनवायला. गायज, आम्ही इथे बघा बससाठी कशी लाईन लावलेली आहे. हे इकडे आमची मंडळी आहे सगळी उभी. सगळ्यांचा माज कसा मोडलाय. तर गायज, आम्ही बसमधनं उतरले, तर आता सगळेजण थकले, सगळ्यांचे डोले बघा, पाठी कोण ना कोण डोला येईल तो चोलतच राहील. सगळ्यांची हालत खराब आहे. आता जर काय प्लॅन झाला तर दाखवतो, नाही तर गप घरी गेल्यावर तुम्हाला डिस्क्रिप्शन देतो कसं काय यायचं, कसं काय काय करायचं ते. भेटा लास्टला. गायज, आम्ही सगळे निघाले विरार स्टेशनला जायला. यांनी आम्हाला थोडा लांब उतरवला आणि काय करू यांची सर्व्हिस बघा सांगते. स्टेशनपासून लांब सोडला आम्हाला. आता परत आम्हाला स्टेशनपर्यंत चालत जायला लागेल. त्याच्यानंतर भेटा लास्टला आता. तर गायज, आम्ही फायनली आलेले आहेत Resort ला जाऊन पूर्णपणे घरी आणि आता आम्ही आंघोळ वगैरे केली, त्यानंतर आम्ही बसले आता घरी सर्व सुखाने आराम करतोय. आता तुम्हाला छोटंसं सांगतो की कसं काय जायचं आहे. जर तुम्ही ड्रीम वर्ल्डला जाणार असतील तर ड्रीम वर्ल्डची वेबसाईट आहे, त्याच्यावर तुम्ही ऑनलाईन रजिस्ट्रेशन करू शकता. त्यानंतर तुम्हाला त्यांची pickup and drop free service मिळेल, त्याच्याने तुम्ही ड्रीम वर्ल्डला जाऊ शकता. तुम्ही ब्लॉगमध्ये जी काय धमाल मस्ती झाली आहे ती तुम्ही बघा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब जर तुम्ही अजून नाही केले करा, पाप लागेल तुम्हाला.
बात तो सही है.
आणि अशाच मजा मस्ती करत भेटतो तुम्हाला आता पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. Good bye.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.